हॅलो, नमस्कार आणि welcome back to one more new vlog. तर तुम्हाला माहीत आहे मी रविवारी केदारपूरमध्ये आले होते आणि आज आहे गुरुवार. तर लिटरली म्हणजे गुरुवार, पाच दिवस झाले मी केदारपूरमध्ये आहे आणि आज माझा केदारपूरमधला शेवटचा दिवस आहे. आज रात्री मला पुण्याला जाण्यासाठी निघायचं आहे आणि इतक्या दिवसामध्ये मला प्रज्ञाकडे जायला पाच दिवस झाले मी केदारपूरमध्ये आहे आणि आज माझा केदारपूरमधला शेवटचा दिवस आहे. आज रात्री मला पुण्याला जाण्यासाठी निघायचं आहे आणि इतक्या दिवसामध्ये मला प्रज्ञाकडे जायला जमलंच नाही, तर आज विचार केला की आज काही करून जाऊ, त्याला भेटून येऊयात. तर मग मी आता निघाले तिच्याकडे जाण्यासाठी, तर तुम्ही पण चला.
खरं तर मला तिच्याकडे मुक्कामीच यायचं होतं, पण जमलंच नाही, कारण की मी थोडीशी अचानकच पुण्याला जाण्यासाठी निघाले. मला एक दिवस थोडासा लेट जायचा होता, पण काही कारणामुळे मी एक दिवस अलीकडेच निघाले. तर म्हणलं जाऊ द्या, मुक्कामी तर जमणार नाही, पण असंच तर भेटून येऊयात. मग मी विचार केला की सकाळी लवकर उठून तिच्याकडे जाईन, म्हणजे नऊ वाजता निघेन आणि तीन चार वाजता परत रिटर्न येईन, कारण की परत संध्याकाळी सात वाजता मला निलंगाला जावं लागणार होतं. पण प्रतीकचं काहीतरी काम आल्यामुळे मला निघायला दहा साडेदहा वाजले होते. एनिवेज फायनली आम्ही निघालो. पप्पांचं कुठेतरी बाहेर काम होतं, त्याच्यामुळे ते बाहेर गेले होते, त्याच्यामुळे प्रतीकच मला सोडायला आला होता. मी, प्रतीक आणि पिल्लू आम्ही तिघेही निघालो. आणि हा जो रस्ता ना तुम्हाला खूप जास्त आवडतो, म्हणजे ना गावाच्या बाहेरचा रस्ता आहे, जिथे तुम्हाला घरी तर नाही दिसणार पण दोन्ही बाजूला शेती दिसतील. आणि हे जे समोर तुम्ही मंगल कार्यालय बघतोय ना, हे तेच मंगल कार्यालय आहे जिथे पंचवीस जून दोन हजार वीस या दिवशी माझं लग्न झालं होतं. ते पण एकदम ना भन्नाट वेमध्ये, कारण की तेव्हा कोविड चालू होता. तर जाता जाता आता मंगल कार्यालय बघितले आणि तो दिवस आठवला आणि सहज मनामध्ये वाटलं की तो एकच दिवस असतो जो परत आपण कधीच रिपीट नाही जगू शकत. आता मी पुण्यात असती तर ना पूर्ण स्कार्फने मी चेहरा बांधून घेतला असता, पण गावाकडे आहे म्हणलं इतकी शुद्ध हवा मला कुठे भेटणार आहे, त्याच्यामुळे फक्त केस खराब नको व्हायला म्हणून मी थोडंसं केसावरून दुपट्टा घेतला आणि मी तशीच निघाले. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर रस्ता आहे ना हा, म्हणजे दोन्ही बाजूंनी शेती आहे, मध्येच एखादं तलाव आहे, मध्येच एखादं मंदिर आहे, मध्येच कुठेतरी जनावरे दिसतात. आणि थोडंसं सकाळी निघाल्यामुळे वातावरण खूपच छान वाटत होतं, ऊनही जास्त नव्हतं आणि एकदम ढगाळ वातावरणामध्ये आम्ही निघालो होतो. आणि औरादला जायचं म्हटल्यानंतर ना पिल्लू माझ्यापेक्षा जास्त खुश असतो, कारण की त्याला लाडूला भेटायचं असतं, त्याच्यामुळे त्याचं असतं की चल लाडूकडे चल, लाडूकडे चल. आणि आम्ही फायनली औरादमध्ये पोहोचलो आणि हे प्रज्ञाचं घर आहे. व्हिडिओ पाहत राहा, स्टे ट्यून.
ये पिलो.
काय चाललंय मम्मीचं?
काय नाही.
काय चाललंय बरं काका?
माऊ.
कोण आहे? लाडू कुठे? लाडू आ! कोण आलं तुला भेटायला? कोण आलं सांग मला लवकर.
कोण आहे सांग?
हा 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 हा
तिने जेवायचं आता.
हा हा पिल्लू लाडू, वा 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 वा, कसलं बाय.
झोपतो का?
दिसके ना.
त्याला बंदूक आम्ही सांगितलं.
होय.
गोळी गोळी दे.
दे त्याला पण दे पिलू.
आणि एक आहे.
दोघं पण मिळून खेळा. तू बॉल घे बॅट घे.
हे घेऊन देत नाही लय आगाव आहे.
बंदूक कुठं आहे? बंदूक कुठं आहे? बंदूक कुठं आहे? कुठं बंदूक?
गोळी आहे ते सातरून हाणाले जाऊन डोसक्या एखाद्या डोसक्यावर.
बंदूक बंदूक.
हो का? तुला भेटायला कोणी आलं सांग ना. मी कोण आहे? माऊ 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 म्हण ना, माऊ म्हण ना. ओके, तर फर्स्ट टाइम लाडून मला माऊ म्हणला आहे. म्हणजे तो इतके दिवस काहीच बोलत नव्हता आणि आता तो इतका क्यूट मला म्हणतो. तो माऊ नाही म्हणतो, मला मू म्हणतो. मू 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 मू. प दे त्यांना, प दे तू. हाय कर, हाणला हाय कर. हाय, किती क्यूट. आणि हा लाडूचा दादा आहे तिकडं. हा मोठा भाई आहे तो, मोठा भाई. लाडूबाई, ए लाडूबाई, ए लाडूबाई, तुला भेटायला कोणी आलं ग? आई आली. माऊ नाही आली
हे नीट म्हण, माऊ आणि दादा म्हणा, म्हण बरं. माऊ आणि दादा.
अजून? माऊ नाही आली तुला भेटायला? माऊ नाही आली? मू. ओके, तर मी जस्ट आलेल्या सोफ्यावरती बसले होते आणि त्याचा बॉल कुठेतरी गेला आणि तो म्हणतो मू मू. माझ्या एकदम लक्षातच नाही आलं. मी अशी इकडे इकडे बघते आणि तो मला मू मू म्हणत होता. आणि आता प्रज्ञा मला सांगत होती की तो माझे व्हिडिओ बघतो आणि व्हिडिओ बघताना मग तो म्हणतो, तिच्या मम्माला सांगतो मू मू दादा दादा. म्हणजे आता ओळखा लागलाय तो मला. लाडूबाई लाडूबाई, कुठे झाला तो? कुठे झाला तू? आणि चप्पल घालून तू का बेडवरती फिरतोय? हा, अजय इधर, अजय इधर.
मम्मी हे बघ माझी गाडी. मम्मा हे बघ.
खेळा खेळा.
पिम बाली आली बागी कलो.
झालं का काम?
झालं.
प्रज्ञा मॅडम काम करत आहेत. तर जस्ट मी आता तिच्याकडे आली आणि आम्हाला यायला खूप लेट झाला, कारण की भैयाचे एक दोन काम आले होते मधून, तर त्याच्यामुळे आम्हाला लेट झाला.
माऊ म्हण बरं.
माऊ पण तू माऊला पण नाही दिला, माऊला पण नाही दिला तू.
कोण आहे? पदे पद माऊला पदे. मया मया कर, मया कर माऊला, माऊला मया कर बरं. मया कर जा. मया कर, कर, कर.
मला प तरी दे ना छान,
हे इकडं बघ.
एक गोड गोड प दे.
पी पी देऊन या.
हा का? तर प्रज्ञानं हा नवीन तिचा Buisness स्टार्ट केला आहे आणि जस्ट आता सुरुवातच केली आहे ती पण, म्हणजे फर्स्ट तिचं हे प्रोडक्ट आहे. आणि ह्याला काय म्हणतात?
ही वेलबुट्टी आहे ते.
इकडे तिकडे आणि तुम्ही जसं दारासमोर रांगोळी वगैरे काढता ना, पण बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही रांगोळी काढता आणि तुमच्या घरातलं छोटं बाळ येतं आणि ते सगळं मोडून देतं. ही नवीन रांगोळी आहे जी फुलाची रांगोळी तुम्ही म्हणू शकता. आणि तुम्ही हे डायरेक्ट असं तुम्ही तुमच्या दाराच्या समोर, कुठल्या पूजेच्या समोर वगैरे तुम्ही असं मांडून ठेवू शकता. आणि हे तोरण तुम्हाला दिसत आहे, पण हे ॲक्च्युली रांगोळी आहे, फुलाची रांगोळी पण तुम्ही म्हणू शकता. खूप सुंदर दिसते, खूप म्हणजे फोटोमध्ये जितकं सुंदर दिसत होतं ना त्याच्यापेक्षा हे भारी दिसते असं मला तर खूप आवडलं. आणि हे म्हणजे प्लास्टिक पण आहे, त्याच्यामुळं पाण्याचं वगैरे काही टेन्शन नाही.
इझी असं ठेवू शकतो आपण.
आणि तुम्ही कुठेही व्यवस्थित ठेवल्यानंतर हे असं छान राहतं. गौरी सम सॉरी महालक्ष्मीच्या समोर, गणपती बाप्पांच्या समोर, दिवाळीला दारासमोर वगैरे तुम्ही हे ठेवू शकता. तर जस्ट तिनं स्टार्ट केलं आहे. जर तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही मला मेसेज वगैरे करू शकता, ती तुम्हाला बनवून देईल. ठीक आहे, खूप भारी आहे प्रज्ञा, मला आवडलं खरंच.
Thank
तर माझी मी ऑर्डर देते आता, माझ्यासाठी एक तुला सांगते आताच करून दे. पहिली ऑर्डर मी प्रज्ञाला दिली आहे. आता तुम्हाला पण जर असं पाहिजे असेल, याच्यामध्ये बरेच कलर वगैरे भेटून जातील, तर तुम्ही तिला सांगू शकता.
कोणतीही डिझाईन.
हां, कुठलीही डिझाईन, कुठलाही कलर वगैरे चेंज करू शकता. आता तिने काय केलंय, हे येलो फुलं दिसत आहेत आणि हे पानं दिसत आहेत हिरवे, त्याच्यामुळे हे खूप छान वाटतं असं. इकडे बघा, तरी प्रज्ञाच्या मम्मी आहेत आणि त्यांनी आमच्यासाठी भजी करायला.
अयो,
खरंच त्याची गरज नव्हती मम्मी, पण thank you.
असं आणि साधं साधं स्वयंपाक छान वाटत नाही सूर्य आल्यावर.
घरचीच माणसं, घरचीच माणसं.
हा
आम्ही कुठे सगळे आम्ही रोजची रोजची होऊन गेला आता.
तुम्ही आले यायचं माहीतच नाही, मी पुरणपोळ्या केल्या असत्या.
तर आम्ही आलेले, मी बघते तर मम्मी पीठ वगैरे कालवत होते आणि आता मम्मी भजी करायला लागलीत आणि जस्ट आम्ही आता बसलो जेवायला. Thank you. भाऊजी हाय करा. <laughs> चला इथे प्रज्ञा जेवायची तयारी करते आता. तुला लागते काका, बसा मग, बाय.
माझ्या
लाईट चालू होती, बंद करून गेलती.
हा हा बसा निवांत, येतो अजून.
सोडून जा.
बाय प्रज्ञा.
बाय बाय कर पी दे.
लाडूबाई चल ये. माऊला माऊला बाय कर आणि माऊला पिजे छान ग. माझी लाडूबाई किती हुशार झाली आता, माऊ माऊ म्हणत होती मला. आता कधी येतो तू माऊकडे? माऊकडे कधी येतो? बाय कर.
बर्थडेला, दादाच्या हॅपी बर्थडेला म्हणा.
आजी कर. लाडू लाडू ए लाडू आजी कर.
कसं बघायचं. आणि तुम्ही बाय कर पिलू, पदे लाडूला छान.
मयू.
अगं बाई.
तू दे यू तू दे.
राम राम करा दोघं बी. राम राम.
हा अगं
राम राम भाऊ करणे.
आणि माऊला माऊला नाही दिला तू?
मावला माव मावला दे, मावला पी दे, मावला पी दे. हा दे.
माऊ माझी चिमणी ग भेटली गोड आहे. जाऊ मामी.
बाय कर.
हा
मम्मा, मी लाडूला सोडून नाही जात, मी
नाही, लाडू सोबत राहतो मी. राहू द्या.
पुन्हा येऊ आपण. आई नाही राहत नाही, मी तर निघाला निघाला रडणार आहे त्यानं.
लाडू एक मिनिट जमू दे ना.
ते तुझं माझं जमणार, तुझ्या वाचून कर म्हणा असं राहते.
चल तुम्ही गावाकडे जवळ गेला, चल.
निघालो, चला आता. बसा मग अक्का, काळजी घ्या.
लाडू चल रे, तुला घेऊन जाते मी.
बाय प्रज्ञा.
जाणार तू आजी बरोबर?
आमची ऑर्डर घे हा, आणि बनवून ठेव. ठीक आहे. बसता रात्री निलंगावून बसायची आठ वाजता.
पप्पा आले, पप्पाच्या गाडीवर
किती वेळ झाला म्हणाले गणपतीकडे जायचे, गणपतीकडे जायचे.
राहा.
नाही निघालो.
हा, मी तुम्ही राहणारच म्हणलो.
आई नाही.
प्रज्ञा हो, बाय कर.
बाय बाय.
हॅलो, तर आता मी आली आहे माझ्या चुलतीच्या घरी. का दोन दिवस झाला आले.
दोन दिवस.
हा, बरे आहेत का? या, ही माझी आत्ती आहे, भाम आत्याबाई.
हाय हाय. हे माझी भाची आहे, हे माझा नातू आहे.
हा बरोबर आहे.
हा, हे माझा नातू आहे, हे भाची आहे.
आई बा, आणि ही आमची आत्ती आहे.
तर मी आता माझ्या चुलतीच्या घरी आले होते, कारण की माझ्या बहिणीला बाळ झालं आहे, तिला मुलगी झाली आहे जी मी पाहिलीच नव्हती. तर म्हणलं आज तिला पाहून घेते. आणि इतकी गोंडस इतकी गोंडस आहे माझ्या बहिणीसारखी झाली होती. मी व्हिडिओ वगैरे काही नाही काढला, कारण की एकतर ते काही म्हणजे रेडी नव्हते, मी खूप अशी अचानक गेले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही इतक्या गप्पा मारल्या इतक्या गप्पा मारल्या की त्याच्यामध्ये व्हिडिओ काढायचं राहूनच गेलं. मी ना आता नेक्स्ट टाइम जेव्हा पण भेटेन ना, मी सर्वांना व्लॉगमध्ये घेणार आहे. आणि दरवेळेसप्रमाणे ताईंनी मला साडी केली आणि आहोंसाठी त्यांनी ड्रेसही घेतला होता, कारण की आहोंचं ऑपरेशन झालं होतं. आणि लास्ट टाइम त्यांनी खूप वेट केला पण आम्हाला जाणंच नाही झालं. तर मग ताईंनी यावेळेस मग मला सोबतच त्यांचा ड्रेस वगैरे सोबतच पाठवून दिला. चार पाच दिवस मस्त राहिल्यानंतर, खूप जास्त एन्जॉय केल्यानंतर, छान महालक्ष्म्या सेलिब्रेट केल्यानंतर मग मी फायनली पुण्याला जाण्यासाठी निघाले. आणि खूप दिवसानंतर मी इतकी जास्त दिवस केदारपूरला राहिली होती, पण इकडे पण गणेश विसर्जन करायचं होतं, त्याच्यामुळे मग मी आली होती. तर संध्याकाळी आम्ही छान आरती वगैरे करून घेतली.
वाळ तुझं कर्पूर गौरा जय देव जय वाघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी पंचा.
द्या, मी करतो ना.
आणि इथंपर्यंत ना सर्व छान चालू होतं, सर्व व्यवस्थित चालू होतं, एकदम आनंदाने चालू होतं. आणि त्याच्यानंतर सुरू झाली खरी ट्रॅजेडी.
बरं, एक काम करू, इकडे आपल्याकडं तीन गणपती बाप्पा आहे. वन टू थ्री. हा, आपण हे टू आणि थ्री गणपती बाप्पा घरीच ठेवू. हा, आणि यांना म्हणायचं तुम्ही पुढच्या वर्षी आमच्या घरी परत या. ओके? मग अरे टू गणपती बाप्पा आपल्या सोबत राहणार आहे ना. मग आता कसं करायचं? हे पाहिजे.
त्यांना विचार, ते थांबणार आहेत का? तू म्हणतोय त्यांना थांबायचंय का? त्यांना का काम राहते, त्यांच्या घरी जावं लागतं, त्यांचे मम्मी पप्पा वाट बघते.
पिल्लाय इकडे. बस झाले ना, दहा दिवस राहिले ना आपल्या घरी ते. शांत बस आता. आता काय झालं? बस बस.
म्हणजे आम्ही जोपर्यंत त्याला म्हणलो नाही की आता विसर्जन करायचं तोपर्यंत खुश होता. त्यांना आरती वगैरे छान केली. मग त्याचे पप्पा बोलले की चला आता बाप्पांना आपल्याला विसर्जन करायचं, बाहेर घेऊन जायचं आहे. आणि बाय गॉड तो इतका रडायला लागला, इतका रडायला लागला, बापरे भयंकर रडला तो. मग शेवटी असं झालं की आम्ही ठरवलं की आम्ही बोललो की ठीक आहे, आपण बाप्पांना बाहेर घेऊन नाही जायचं, घरीच विसर्जन करूयात आणि घरीच ठेवूयात. आणि मग तो इतका खुश झाला.
ठीक आहे, आता गणपती बाप्पाला हात लावायचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इकडून आता इथं हात लाव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. बकेट आपल्याला मोठी आणावं लागेल. मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
कुठे गेला होता?
मी गणपती बाप्पाला तू त्याच्या बघत होता. गणपती बाप्पाचं माल पाण्यामध्ये दिलं का गणपती बाप्पा तू तिथे भेटत नाही का? गणपती बाप्पाचा माल मध्ये होता ना कढाईमध्ये, मग बघत होतं गणपती बाप्पा.
हम्म.
तुझं दिले.
बसलेत का मग?
हं.
काय करतायत?
हं?
काय करतायत मग बाप्पा?
खेळत वाटते पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये त्यांना पण आवडतं पाण्यामध्ये खेळायला, तुझ्यासारखंच. हम्म. काय झालं?
आपली गंमत पप्पा उठले.
उठले? काय करायला उठून?
हं?
काय करतात उठून?
बेड करते.
बघितला तू?
हं.
बर, गुड मॉर्निंग बोलला का त्यांना?
नाही.
बोल ना मग गुड मॉर्निंग.